नमस्कार, आता सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वडगाव आणि पांगरी या दोन्ही गावाच्या हद्दीवर आहे आणि आपण अ, क्षेत्र बिरोबा मंदिर ते महादेवदरा ही वस्ती आहे. हा रस्ता आपण बघू शकता, गेल्या अनेक वर्षापासून इथल्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करणार आहे असा इशारा अ, प्रशासनाला दिलेला आहे आणि येणाऱ्या सव्वीस जानेवारीला या रस्त्याची जर मागणी पूर्ण नाही झाली तर हे सर्व ग्रामस्थ जे आहेत ते सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन करणार आहेत असा इशारा दिलेला आहे. ह्या रस्त्या पूर्ण नसल्यामुळे अ, इथं येणारे जे अ, दूध डेअरी असतील किंवा जे पेशंट आहेत त्यांना देखील खूप विद्यार्थ्यांना देखील प्रवास अ, करत असताना त्रास देखील सहन करावा लागत आहे. आणि हा रस्ता महत्त्वाचा म्हणजे बिरदेव बिरोबा मंदिर या परिसरातला आहे, मात्र अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था आहे. तरी प्रशासनाने हा र- ल- रस्ता लवकर करावा अशी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे.